राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण. दादा
काय रे?
कुठे चालले?
सप्त्याला जायचंय मला. काय रे, आता काय म्हणत होता तू?
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी?
हा.
तुला कोण शिकवलं?
ते सकाळी ते सप्त्यावाले आलते ना, त्यांच्या भंगावर चालू होती.
हा, म्हणजे काहीतरी शिकायला भेटलं बा. हातात काय?
भाकर.
भाकर आहे?
हा.
ते सप्त्यावाल्याला भाकरी दिला का रे तुम्ही?
पीठच नव्हतं, मग मम्मीकडून तरी पीठ आणलं. मग त्या भाकरी मला एक भाकर बनवून दिली, तर ते निघून गेले ते.
अरे देवा, हे सप्त्यावाल्यांना भाकरी नाही दिला बा तुम्ही.
ते एक काम करतो का?
काय रे?
हे एवढी सप्तेवाल्याला भाकर नेऊन देतो का सप्तेवाल्यांना?
पण भाकर तो तुझ्या जेवणाचा डबा आहे ना तो.
मला भूक नाही, दे ना.
पायात चप्पल नाही, कपाळाला विठ्ठलाचा गंध, हातामध्ये एक भाकर, ती सप्त्याला नेऊन दे म्हणतो. हा, गंध तर लय भारी लावला.
आजीना लावून द्याला.
आजीने लावला. मग ही भाकर आता मी सप्त्यावाल्यांना देऊ का?
हा.
आणि तुला मग तुला भूक नाही लागणार का?
नाही.
मित्रांनो, श्री संत योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह पांचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी 10 ऑगस्टपासून सुरू होतोय. तर या सप्त्याच्या ठिकाणी लाखो भाविक येतात. तर आपल्या घरातली चतकुर का ना भाकर त्या सप्त्यामध्ये गेली पाहिजे, नाही का? आपली चतकुर भाकर त्या भाकरीमध्ये मिसळली की महाप्रसाद तयार होतो.
देतो वीट पायी तुझ्या सेवा करीन युगे युगे माऊली.